CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्रीराम मंदिर देवस्थान शिरपूर येथे स्वामी नरसिंह सरस्वती महाराज पुण्यतिथी सोहळा संपन्न. यशवंत विद्यालय समोरील बालाजी क्षेत्र शिरपूर श्रीराम मंदिर खालसेगाव देवस्थानात दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी स्वामी नरसिंह सरस्वती क्षेत्र आळंदी महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रम उत्साहात झाला. सोहळानिमित्त पहाटे 5 ते 7 स्वामी चरित्र पारायण आयोजित करण्यात आले होते. सकाळी ब्रह्मवृंदांचे वेद मंत्रांचे पवित्र वाणीने स्वामींचे पादुका यावर महाअभिषेक करण्यात आला. सकाळी 9 ते 12:35च्या दरम्यान श्री राम मंदिर प्रांगणात महावैष्णव वारकरी संत भजनाचा कार्यक्रम उत्साहात झाला. त्यात धुळे जिल्हा वारकरी महिला मंडळ व शिरपूर पंचक्रोशीतील टाळकरी एकतारी वैष्णव संत भजनी मंडळींनी अभंग, भावगीत व गवळणींच्या तालावर गायन करत नाचत गाजत महिला मंडळासह भक्तांनी आनंद घेतला. यात रामायणाचार्य हरिभक्त परायण सुशील महाराज विटनेरकर, धुळे जिल्हा खानदेश वारकरी सेवा मंडळ संस्थापक हरिभक्त परायण सुधाकर भोकरे बापू, सर्व पदाधिकारी, श्री गुरुसेवा प्रतिष्ठान मार्गदर्शक माऊली मच्छिंद्र महाराज, सर्व पदाधिकारी, हरिपाठ महिला भजनी मंडळ धुळे तसेच गोरक्षनाथ मठ मठाधिपती माधवनाथ महाराज हिसाळे तसेच कमी वयात नर्मदा परिक्रमा करणारे हरिभक्त परायण अतुल महाराज जैताणेकर व कीर्तनकार नाना महाराज नरडाणेकर, चंद्रकांत महाराज अर्थेकर, श्री गुरुदेवा प्रतिष्ठान धुळे, भागवताचार्य प्रमोदजी भोंगे महाराज परिवार व सहकाऱ्यांतर्फे उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमासाठी शिरपूर तालुक्यातील सर्व भजनी मंडळींची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. कार्यक्रमाचे समापन महाआरती व महाप्रसादाने करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी धुळे जिल्हा पत्रकार मयूर वैद्य.